ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आपल्या या भिवंडी तालुक्यातील आणि हे मुर्हे गाव आणि या मुर्हे गावातील हे जाधव परिवार आणि या जाधव परिवाराचे पिताश्री कैलासवासी गोविंद गोमा जाधव बाबा बाबांना 21/12/2024 रोजी देवाज्ञा झाली. 29/12/2024 रोजी देवाज्ञा झाली आणि आज त्यांचं प्रथम पुण्यस्मरण, त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. बाबांच्या पश्चात आमच्या आईसाहेब असतील, अर्थात बाबांच्या धर्मपत्नी, त्याचप्रमाणे संतोष दादा असतील, भरत दादा असतील, दीपक दादा असतील, मीराबाई आणि संगीताबाई, अशा प्रकारे ही बाबांची मुलं, त्याचप्रमाणे बाबांचे पुतणे असतील, भाऊ असतील, आदी करून संपूर्ण हा जाधव परिवार या ठिकाणी कार्य करत असताना बाबांनी समाजकार्य केलं, राजकीय क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे कार्य केलं, सामाजिक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे कार्य केलं आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे कार्य बाबांनी केलं. अशा प्रकारे आपल्या जीवनाची वाटचाल करत असताना, आपल्या जीवनाचा प्रवास करत असताना वयाच्या 86व्या वर्षी बाबांनी तुमचा आमचा निरोप घेतला. बाबांचं वृद्धापकाळाने निधन झालं आणि आज त्यांचं प्रथम पुण्यस्मरण त्यानिमित्त आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. एक आदर्शयुक्त शेतकरी म्हणून बाबांनी कार्य केलं, एक आदर्शयुक्त वडील म्हणून बाबांनी कार्य केलं, मुलांवर मुलींवर चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन केले, संस्कार केलं, त्यांचं चांगल्या प्रकारे संगोपन केलं. राजकीय क्षेत्रामध्ये कार्य करत असताना जवळजवळ 1996-97 काळामध्ये जवळजवळ 10 वर्ष भिवंडी पंचायत समितीचे पहिले सभापती, भिवंडी पंचायत समितीचे सभापती पद त्या ठिकाणी बाबांनी भूषवलं. जवळजवळ 10 वर्ष त्या ठिकाणी भिवंडी पंचायत समितीचे सभापती म्हणून त्या ठिकाणी कार्य केलं बाबांनी. त्यानंतर ही 5 गावांची ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत मुर्हे, पुंडास, खालिंग, अवलोटा आणि मोहपाडा अशा प्रकारे या ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच पद बाबांनी भूषविलं. सरपंच पदी त्या ठिकाणी विराजमान झाले बाबा. त्यानंतर कुरुंद शेतकरी सेवा सोसायटीचे चेअरमन म्हणून कार्य केलं बाबांनी. त्याचप्रमाणे पडघा राईस मिल संघटनेचे सदस्य अशा प्रकारे राजकीय क्षेत्रात कार्य करत असताना अतिशय चांगल्या प्रकारे कार्य केलं. अनेक गरिबांना, अनेक गरजूंना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम बाबांनी केलं. जेवढं जेवढं चांगलं कार्य करता येईल तेवढं तेवढं चांगलं कार्य करण्याचं काम बाबांनी केलं. ज्यांना ज्यांना सहकार्य करता येईल त्यांना त्यांना सहकार्य करण्याचं काम बाबांनी केलं. राजकीय क्षेत्रामध्ये कार्य करत असताना एकाच ठिकाणी 10 वर्ष त्या पदावर राहणं हे सोपं नाहीये. आज वाटाघाटीच्या वेळेत आपण परिस्थिती पाहतोय की अडीच अडीच वर्ष जर वाटून दिली तर लवकर खुर्ची काहींना सुटत नाही, काहींना दीड दीड वर्षे वाटून दिले जातात, काहींना दोन दोन वर्षे वाटून दिले जातात, बरं का, वाटाघाटी होतात. पण त्यातही खुर्ची अशी असते की काही वेळेला एकदा माणसाला मिळाली की ती एवढी चिटकते की लवकर सुटत नाही, बरं का. पण अशा काळामध्ये जर पाहायला गेलं, काही माणसं खुर्चीमुळे शोभून दिसतात, ऐकताय ना, काही माणसं खुर्चीमुळे शोभून दिसतात तर काही खुर्च्या माणसांमुळे शोभून दिसतात. तसं सभापती पदाची जी खुर्ची होती ती बाबांच्यामुळे शोभून दिसत होती, म्हणून बाबांनी 10 वर्ष त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने सेवा करण्याचं काम केलं. भिवंडी पंचायत समितीचे जवळजवळ 10 वर्ष सभापती म्हणून त्या ठिकाणी कार्य करण्याचं काम बाबांनी केलं, बरं का. त्यानंतर या ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच असताना या 5 गावांसाठी जे जे काही चांगल्या योजना आणता येतील, जे जे काही चांगलं करता येईल, जे जे काही विकास कामं करता येतील, ज्या ज्या लोकांना जी काही अडचण असेल, काही नड असेल, त्यांची अडचण दूर करण्याचं काम बाबांनी केलं, त्यांना सहकार्य करण्याचं काम केलं. अतिशय चांगल्या प्रकारे विकास कामं या ठिकाणी विकास करण्याचं काम बाबांनी केलं. आणि राजकीय क्षेत्रामध्ये बरं का, आपल्या स्वतःच्या सुखाबरोबर इतरांच्याही सुखाचा जो विचार करतो ना, तोच माणूस टिकला जातो.
आणि त्या पद्धतीने बाबांनी कार्य केलं. म्हणून शेतकरी सेवा सोसायटीचे चेअरमन होते, त्याचप्रमाणे राईस मिल संघटनेचे ते त्या ठिकाणी सदस्य म्हणून कार्य केलं. असे अनेक पद भूषवित असताना वयाच्या 86व्या वर्षी बाबांनी खरं तर राईस मिल संघटनेचे सदस्य असतानाच निरोप घेतला तुमचा आमचा ना, त्या पदावर कार्यरत होते बाबा, बरोबर ना. 86व्या वर्षी बाबांनी तुमचा आमचा निरोप घेतला. हे राजकीय क्षेत्रातलं कार्य झालं, पण आध्यात्मिक क्षेत्रातलं कार्य जर बाबांचं पाहायला गेलं तर समोरच एक भव्य दिव्य मंदिर आपल्याला श्रीराम प्रभूंचं पाहायला मिळतंय. हे मंदिर उभारण्याचं काम बाबांनी या ठिकाणी केलेलं आहे, बरं का. मंदिर या ठिकाणी उभारण्याचं काम तुम्हा आम्हाला सर्वांना श्रीराम प्रभूंचं दर्शन घडावं, त्यांची सेवा करता यावी, पूजा करता यावी, श्रीराम प्रभूंचं स्मरण तुम्हा आम्हाला व्हावं या उद्देशाने बाबांनी बाबांच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं काम जर कुठलं केलं असेल तर या ठिकाणी हे श्रीराम प्रभूंचं मंदिर आणि ते उभारण्याचं काम बाबांनी बाबांच्या आयुष्यामध्ये केलं. हे सगळ्यात पवित्र आणि सगळ्यात पुण्यदायक काम बाबांनी केलेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, आदी करून अनेक क्षेत्रांमध्ये बाबांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे कार्य केलं आणि वयाच्या 86व्या वर्षी तुमचा आमचा निरोप घेतला बाबांनी. वृद्धापकाळाने बाबांचं निधन झालं. खरं तर या ठिकाणी आम्ही कार्य करत असताना ज्या पद्धतीने आम्ही जगतोय वागतोय ना, त्या पद्धतीने आम्हाला प्राप्ती मिळत असते, बरं का. पुण्यकर्म केली तर त्याला चांगलीच प्राप्ती मिळते आणि पापकर्म जर केली तर त्याला पण चांगलीच प्राप्ती मिळते. चांगलीच, तो चांगली शब्द वेगळा आहे, बरं का. आपण बोलतो ना चांगलाच धडा शिकवला त्याला, त्यातला चांगलीच. सुख किंवा दुःख हे आमच्या पाप पुण्यावर अवलंबून आहे, बरं का. आणि दोघांची विभागणी अशी केलेली आहे, पापाचे फळ ते दुःख. ऐकताय ना, पापाचं फळ काय आहे? दुःख. आम्ही आमच्या आयुष्यात जर पाप कर्म केले तर आम्हाला दुःख हे सहन करावंच लागणार. पुण्याचे फळ ते सुख. आमच्याकडून जर पुण्यकर्म घडली तर आम्ही न मागता आम्हाला सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. कधीतरी संध्याकाळच्या वेळेला माणसांनी निवांत बसावं. मी संध्याकाळी का बोलतोय माहितीये का? तर सकाळपासून केलेल्या उठाठेवी आठवायला संध्याकाळ बरोबर आहे, बरोबर आहे ना.
कधीतरी माणसाने रात्रीच्या वेळी डोळे मिटण्याच्या आधी असं निवांत बसावं आणि सकाळी उजेडल्यापासून, जेव्हापासून आपले डोळे उघडले तेव्हापासून तर आता डोळे मिटतोय तोपर्यंत काय काय कर्म केली त्याचा हिशोब माणसाने करावा. त्याच्यामध्ये पुण्यकर्म किती केली आणि पाप कर्म किती केली याचा विचार माणसाने करायला हवा. नक्की तराजू कुठल्या बाजूला झुकला जातो तो बघायला पाहिजे ना. पापाच्या बाजूला झुकतो का पुण्याच्या बाजूला झुकतोय ते बघायला पाहिजे ना. कारण आमची रात्र त्याच्यावर अवलंबून आहे. समजतंय ना? आमच्या रात्रीची झोप जी आहे ना ती बाबा आमच्या दिवसाच्या केलेल्या कर्मावर अवलंबून आहे. ज्याला रात्री प्रामाणिकपणे चांगल्या प्रकारे झोप यावी, निवांत झोप यावी असं वाटत असेल ना, त्यांनी दिवसभर प्रामाणिक राहिलं पाहिजे. दिवसभर प्रामाणिक कर्म केली पाहिजे. जो मनुष्य दिवसभर प्रामाणिक कर्म करतोय ना, तो रात्रीच्या वेळेला गादीवर, घोंगडीवर, पोत्यावर का आधी करून कुठे पडतोय याच्याशी गरज नाही. दोन घास खाल्ले की त्याला निवांत झोप लागत असते. त्यासाठी माणसाने प्रामाणिक राहायला हवं, पुण्यकर्म करायला हवेत. बरं का? आमचं वृद्धपण जे आहे ना ते तारुण्यावर अवलंबून आहे. आम्ही तारुण्यात काय करतोय ना त्याच्यावर आमचं वृद्धपण अवलंबून आहे. आमचं भविष्यकाल हा वर्तमान कालावर अवलंबून आहे. आम्ही आत्ता काय करतोय ना, आम्ही आत्ता कसे वागतोय, जगतोय ना, याच्यावर आमचा भविष्यकाल अवलंबून आहे. याच्यावर आमचा पुढचा काळ अवलंबून आहे. मला सांगा, इथे बसलेल्यांपैकी दुःखासाठी देवाकडे प्रार्थना करणारे किती आहेत? देवाच्या पुढे जेव्हा जेव्हा जातात ना तेव्हा तेव्हा हात जोडून देवाला प्रार्थना करतात, देवा आयुष्यात जर तुला द्यायचंच असेल मला तर दुःखच दे रे देवा, दुःखच दे. किती जण आहेत बरं दुःखासाठी प्रार्थना करणारे? किती आहेत? आम्ही सर्व देवाकडे प्रार्थना करतो ना ते फक्त सुखासाठी, सुखासाठी प्रार्थना करतो. बरोबर आहे ना? माझ्या सकट आपण सगळेच दुःख नकोय आम्हाला. पण मग मला सांगा, ज्याची अपेक्षा आहे ते प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. आम्हाला दुःख नाही आहे, नको आहे, पण ते प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. आणि ज्याची अपेक्षा आहे ते सुख कधी प्राप्त होत नाही, सुख कधी प्राप्त होत नाही. प्रत्येक बाईला वाटतंय की माझी सून माझ्या शब्दाच्या पलीकडे जाणारी नसावी, मी सांगेन ना तशीच वागणारी असावी. वाटतंय की नाही? वाटतंय ना? पण तुमच्या वाटण्यावर काय अवलंबून आहे सांगा ना.
प्रत्येक महिलेला असं वाटतं की माझी सासू म्हणजे देवासारखी असावी, पण आमच्या वाटण्यावर काही अवलंबून नाही ना, बरं का? आमच्या वाटण्यावर काही अवलंबून नाहीये. ज्याची अपेक्षा नाही आहे ते आमच्या जीवनात सहज प्राप्त होत आहे, आणि ज्याची अपेक्षा आहे ते आम्ही प्रार्थना करून सुद्धा काही वेळेला आम्हाला मिळत नाही. त्याला कारण काय बरं? तर आमच्या जगण्या वागण्यावर हे सगळं अवलंबून आहे. जगण्या वागण्यावर सगळं अवलंबून आहे. आम्ही देवाकडे सुखासाठी प्रार्थना करतोय, पण सुख आम्हाला प्राप्त होत नाही. त्याला कारण काय? सुखासाठी जी कर्म पाहिजे ती कर्म आमच्याकडून घडत नाही. सुखासाठी जे विचार आमच्या अंतःकरणामध्ये पाहिजेत ना, ते विचार आमच्या अंतःकरणामध्ये नाही आहेत. जे गुण आमच्याकडे पाहिजेत ना सुखप्राप्तीसाठी, त्या पद्धतीने आमचं जगणं वागणं नसतंय, म्हणून ते सुख आम्हाला प्राप्त होत नाही. ते सुख आम्हाला प्राप्त होत नाही. आम्हाला प्रत्येकाला चांगली गती पाहिजे, प्रत्येकाला उत्तम गती पाहिजे, चांगली गती पाहिजे, बरोबर आहे की नाही? अहो, भांडणाऱ्या बाया सुद्धा बोलतात, एखादी त्यातली पटकन, अगं किती आती करते, वरती जागा चांगली भेटली पाहिजे ना, बोलतात की नाही? पुरुष सुद्धा बोलतात ना काही वेळेला भांडता भांडता, अरे किती किती काय काय करतोय, देवाला सहन झालं पाहिजे ना, वरच्याला सहन झालं पाहिजे ना. आता तुम्ही विचार करा, भांडणारे लोक सुद्धा चांगल्या गतीची अपेक्षा करतात, चांगल्या जागेची अपेक्षा करतात, नाही? प्रत्येक मनुष्य हा अपेक्षा असते चांगली गती मिळावी, चांगली गती प्राप्त व्हावी. बरं, मग चांगली गती प्राप्त व्हावी असं जर आम्हाला वाटतंय, चांगली जागा आम्हाला नंतर मिळावी असं आम्हाला वाटतंय, तर मग त्यासाठी आम्ही काय करतोय बरं? आता चांगल्या जागी बसलात ना तर नंतर चांगली जागा मिळेल, समजतंय ना? आता जर पवित्र जागी बसलात ना, आता जर पवित्र कर्म केलीत ना, आता जर चांगली कर्म केलीत ना, तर नंतर चांगली जागा मिळेल, नंतर चांगलं होईल, आपलं चांगलं होईल. पण आता जर नको तसं आम्ही स्वैर वैर जर वागलो, कसाही जर वागलो, अधर्माने वागलो, अनितीने वागलो, तर मग नंतर आम्हाला चांगल्या जागेची अपेक्षा करून चालेल का बरं? गती जी आहे ना ती आमच्या गुणांवर अवलंबून आहे, बरं का? गती गुणांवर अवलंबून आहे, बरं का? आम्ही माणसांची पारख करतो दिसण्यावरून. जेव्हा त्याचे गुण आम्हाला माहिती होतात ना, तेव्हा जवळ आलेला मनुष्य एकदाचा कधी लांब जातोय असं आम्हाला वाटतंय, गुण समजल्यानंतर. सून बघायला गेले तुम्ही पहिले काय पाहता बरं? गुण का रूप? काय पाहता? रूप पाहतोय ना, रूप पाहतोय ना. गुण कळल्यावर मग बोलते दिसते तशी नाही.
जावई ज्या वेळेला आम्ही पाहायला जातो, आमच्या मुलीसाठी एखादा वर पाहायला जातो, आमच्या बहिणीसाठी ज्या वेळेला एक वर पाहायला जातो, भावजी आम्हाला ऐका, आम्ही काय पाहतो बरं? आम्ही रूप पाहत असतो, आम्ही वरच्या अंगाने पाहत असतो. गुण समजल्यावर मग बोलतो. आधी जर समजलं असतं ना तर माझी मुलगी मी तिथे दिलीच नसती. आधी जर समजलं असतं ना तर माझी बहीण मी तिथे दिलीच नसती. हे सगळं जे आहे ना ते गुणांवर अवलंबून आहे आणि गुणांना महत्व आहे. माणसाने वरच्या अंगाने सुशोभित असावं की गुणांनी सुशोभित असावं? वरच्या अंगाने सुशोभित व्हायला तुम्हाला काही वेळ लागणार नाही, त्यासाठी काही विशेष प्रयत्न करावे लागत नाहीत. वरच्या अंगाने जर सुशोभित व्हायचं असेल तर बरंच काही काही ना काय ब्युटी पार्लर म्हणतात का त्याला, काय म्हणतात, सलून आहेत, ब्युटी पार्लर आहेत. जर आम्हाला वरच्या अंगाने जर व्यवस्थित व्हायचं असेल तर अंतरंगाने जर आम्हाला सुंदर व्हायचं आहे, अंतरंगाने जर आम्हाला गुणसंपन्न व्हायचं आहे, तर मग त्यासाठी काय आहे? आहे का मार्केटमध्ये, बाजारामध्ये एखादा असं काही पार्लर वगैरे, चला तुमचा अंतरंग बदलून देतो. डोळे तेच ठेवायचे आहेत, पण त्याच डोळ्यांनी कधी भगवंत बघितला नाही ना त्याला सर्वत्र देवाचं दर्शन झालं पाहिजे. दृष्टी बदलायची आहे. डोळे तेच ठेवायचे, त्याची काय बदलायची? दृष्टी बदलायची आहे. कान तेच ठेवायचे आहेत, ऐकण्याची जी पद्धत आहे ना, श्रवण करण्याची जी त्याची भूमिका आहे ना, ती ती बदलायची आहे. वैखरी तीच ठेवायची आहे, वाचा बदलायची आहे, वाचा शब्द बदलायचे आहेत, बोलणं बदलायचं आहे, बरं का. आणि हे बदल घडावा म्हणून आम्ही प्रवचन श्रवण केली पाहिजे. हा बदल घडावा म्हणून आम्ही कीर्तन श्रवण केली पाहिजे, बरं का. आता ऐका, हा आमची गती जी आहे ना ती आमच्या गुणांवर अवलंबून आहे. कशावर अवलंबून आहे? गुणांवर. ड्रेसवर नाही हो का, रंगरंगोटीवर नाही. रंगरंगोटीवर जर आमची गती अवलंबून असते किंवा आमचे विचार अवलंबून असते, वरच्या अंगाने आम्ही व्यवस्थित कपडे घातले, जरा साधूचा वेश केला, संतांचा वेश केला, म्हणजे जर आम्ही संत होत असतो तर मला सांगा, सीतामाईकडे जाताना रावण कोणत्या वेशाने गेला होता? साधूच्या ना, साधूच्या ना. मग साधूचा ड्रेस केल्यानंतर त्याच्या बुद्धीत बदल झाला का? आणि जर साधूचा वेश केल्यानंतर जर त्याच्या बुद्धीत बदल झाला असता तर सीतामाईला नेण्याची वृत्ती त्याला सुचली नसती, त्यांचं दर्शन घेण्याची सद्बुद्धी तिथे उत्पन्न झाली असती. वरच्या अंगाने आम्ही किती जरी बदललो तरी अंतरंग कधी बदलत नसतो.
गुणसंपन्न जर व्हायचं असेल तर त्यासाठी आम्ही संतांचं वाङ्मय वाचलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, आम्ही सत्संगाला आलो पाहिजे, आम्ही संतांच्या संगतीला राहिलो पाहिजे, जर आम्हाला गुणांनी बदलायचं असेल तर. कारण आमची गती ही गुणांवर अवलंबून आहे, गुणांवर अवलंबून आहे. आणि म्हणून हे सकळ गुणापासी गती असं म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? हे सकळ गुणापासी गती. जर आमच्या कर्मावर, जर आमच्या विचारांवर, जर आमच्या गुणांवर आमची गती अवलंबून आहे, सुख किंवा दुःख अवलंबून आहे, तर मग गुण कोणाच्या अधीन आहेत, कर्म कोणाच्या अधीन आहेत? पाहताना डोळे दिसतात ना, ऐकताना कान दिसतात ना, बोलताना तोंड दिसतंय ना, चालताना पाय दिसतात ना, कार्य करताना हात दिसतात ना, म्हणजे कर्म ही इंद्रियांच्या अधीन आहेत. कोणाच्या अधीन आहेत? कर्म इंद्रियांच्या अधीन आहेत. इंद्रिय कर्म करताना दिसतात, इंद्रियांकडे कर्म करताना आम्हाला पाहायला मिळतंय. इंद्रिय कर्म करत असतात, कर्म ही इंद्रियांच्या अधीन आहेत. ते इंद्रिय कोणाच्या अधीन आहे बरं? इंद्रिय कोणाच्या अधीन आहे? आपल्याकडे कुठली गोष्ट पाहायची हा विचार पहिले आपल्या कुठे येतो? हा, मनामध्ये. हा प्रवचन श्रवण केल्याचा तुमचा फायदा आहे बरं का. इंद्रिय जी आहेत ना ती मनाच्या अधीन आहेत, म्हणून तुकोबा म्हणतात मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा. इंद्रिय जी आहेत ती मनाधीन आहेत. मन ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे इंद्रिय कार्य करत असतात. थोडक्यात एक छोटस उदाहरण आपण बघू. एखाद्या महिलेने जर एखाद्या महिलेला तिसऱ्या महिलेविषयी सांगितलं की अमुक अमुक बाई तुझ्याविषयी अशी अशी बोलत होती, ऐकल्यापासून तिच्या मनामध्ये एकच विचार येतो, भेटू दे तर खरं. कुठपर्यंत? जोपर्यंत ती मिळत नाही ना, भेटत नाही ना, तोपर्यंत हा विचार तिच्या कुठे आहे? मनात आहे. भेटल्यानंतर मग येतोय वैखरीमध्ये, काय ग तू अशी अशी बोलली, खरं आहे का? मग 2 महिने जरी ती भेटली नाही ना तरी 2 महिने तो विचार कुठे आहे? मनामध्ये आहे. बरोबर आहे ना? कुठलीही कर्म करताना मनुष्य एकाएकी करत नाही. ते आपल्या पाहण्याचा दृष्टिकोन आहे, त्याने एकाएकी असा केला, एकाएकी कधीच नाही, कधीच नाही, बरं का, एकाएकी कधीच नाही. कोणतीही गोष्ट करताना मनुष्य आधी मनामध्ये अनेक काळापर्यंत, अनेक आधी, अनेक अनेक वेळा आधी तो विचार करत असतो.
बरं, तो तपासून पाहत असतो बरं का माऊली, एखादा विचार त्याच्याकडे आला ना, चांगलं आहे की वाईट आहे, केल्यानंतर काय होईल, असं जर मी केलं तर मग त्याचा परिणाम काय होईल, बरं मग त्याचा दुष्परिणाम आहे की अजून काय आहे, याचा सगळा विचार करत असतो. पण जो मनाच्या अधीन आहे ना, ऐका, जो विषयांच्या अधीन आहे ना, जो वाईट वासनेच्या अधीन आहे, आणि त्याच्याही पलीकडे सांगू का, ज्याच्या अंतःकरणामध्ये अभिमान अहंकार आहे ना, त्याच्याकडे चांगला विचार कधीच येत नाही, त्याच्याकडे चांगला विचार कधीच येत नाही. रावणाला ओळखता ना तुम्ही सगळे? ओळखता? समोर आला तर ओळखाल का बरं? रावण आहे का मेलाय? ही पहिली गोष्ट आहे. ओळखाचा लांब गेला हाय का मेलाय बरं रावण? व्यक्ती रूपाने रावणाला श्रीराम प्रभूंनी मारलं. ऐकताय ना? व्यक्ती रूपाने असणाऱ्या रावणाला श्रीराम प्रभूंनी मारलं, पण ऐका, विचाराने, गुणांनी आणि कर्माने बरबडलेले रावण आम्हाला गल्लोगल्ली आणि गावोगावी पाहायला मिळतात. म्हणून तर 10-10, 12-12 वर्षाच्या मुलींवर अत्याचार होतानाच पाहायला मिळतात. ही वृत्ती आम्हाला नष्ट करायची आहे, हे विचार आम्हाला नष्ट करायचे आहे, त्याच्या बुद्धीमध्ये आम्हाला परिवर्तन करायचंय, त्याच्या गुणांमध्ये, त्याच्या वागण्यामध्ये, जगण्यामध्ये आम्हाला परिवर्तन करायचं आहे. आणि म्हणून हे संतांचं कार्य आज आम्हाला गरज आहे, प्रवचनाची गरज आहे, श्रवणाची, आज आम्हाला कीर्तन श्रवणाची गरज आहे. आज आम्ही जगद्गुरु तुकोबा माऊली, ज्ञानोबा शांती ब्रह्मनाथ महाराज वाचलेच पाहिजेत का? आमच्यामध्ये बदल घडावा असं जर वाटत असेल तर आम्ही ते वाचलेच पाहिजे, त्यांचा अभ्यास आम्ही केलाच पाहिजे. रावणाकडे कमी होतं का? दशग्रंथी ब्राह्मण म्हटलेलं आहे त्याला. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, चारही वेदाचा अभ्यास, 6 शास्त्रांचा अभ्यास, 4 6 किती झाले? 10. दशग्रंथी ब्राह्मण. डोकी किती होती त्याला रावणाला? किती डोकी? 10. दशानन म्हटलेलं आहे त्याला. कबीर महाराज सांगतायत, परनारी पैरी शुरीन लाहू उसे अंग, रावण के दश शिर गए परनारी के संग. बरं का? भरपूर सामर्थ्य आहे त्याच्याकडे, बळ आहे, महाबळी आहे तो. लंका सोन्याची आहे त्याची, सोन्याची लंका. आणि 33 कोटी देव त्यांनी बंदी घातले होते. ऐक सज्जना मनमोहना संपत्ती पाहता कोणाची, जाईल काया जाईल माया उसनी आली पाचांची.
रावण ज्ञानी अभिमानी तो लंका त्याची सोन्याची, 33 कोटी बंदी घातले घडीने घडी त्याचाची. समजतंय ना? 33 कोटी देव त्याने काय केलं होते? बंदी टाकले होते, बंदिस्त केले होते. आणि त्या ठिकाणी पुराणात असं वर्णन आहे की गणपतीला गाढव वळायला लावली होती, गणपती बाप्पाला. आणि आपल्याकडे बरं का, एकदा एखादा मूल जन्माला आला की ते बाळ जन्माला आल्यानंतर पाचव्या दिवशी कोण येतंय बरं लिहायला? हा, कोण बोलला? शांताबाई. शांताबाई नाही ना, सटवी पाचव्या दिवशी येते ना, पाचवीच्या वेळेला नाही का? ती सटवी रावणाकडे काम करत होती. आता 33 कोटी बंदी म्हटल्यानंतर सटवी काय त्याच्यातच ना. त्या ठिकाणी रावणाकडे सटवी काम करत होती. काय काम करत होती माहितीये माऊली? पाय दाबाचं काम करत होती. रावणाचे पाय दाबाचं काम कोण करत होती? जे आपलं भवितव्य लिहिते ना, भविष्य लिहिते ना आपलं, काय ती सटवी रावणाकडे पाय दाबाचं काम करत होती. आणि ऐका, रावणाचे पाय दाबता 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 मध्येच तिला समजलं की मुर्हे गावामध्ये एक 5 दिवसांपूर्वी एक बाळ जन्माला आलेला आहे, त्याचं भवितव्य लिहायला जायचं आहे. कदाचित लागू शकतो हा नेम परफेक्ट नाही ना तसं काही. मुर्हे गावात 5 दिवसापूर्वी एखादं बाळ जन्माला आलेलं आहे आणि त्याचं भवितव्य लिहायला जायचं आहे.